जय शिवराय मित्रांनो. सुरुवातीला इंग्रजी भारतात आले ते फक्त व्यापाराच्या निमित्ताने. त्यांना जशी चाहूल लागते लगेच ते राजकारणात सुद्धा घुसायला लागून जातात. आणि ही जी संपूर्ण गोष्ट आहे ही महाराजांनी त्याच वेळेस ओळखली होती आणि त्यामुळं इंग्रजांना कुठेतरी तडाखा हा दिलाच पाहिजे, तेव्हाच ते वठणीवरती येतील या हेतूने महाराजांनी जी राजापुरची वखार आहे इंग्रजांची ती लुटली आणि त्यांना कैद सुद्धा केले. तर हा जो संपूर्ण प्रसंग आहे याचा जो शेवटचा टप्पा आहे तो इंग्रजांवरती कशा पद्धतीने आदळला, त्याचं पाठीमागील कारण काय होतं, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना तर हे नक्कीच माहिती असणार आहे की राजापुरची वखार ही महाराजांनी लुटली, इंग्रजांनी महाराजांनी कैद केलं. परंतु ह्या व्हिडिओमध्ये जी डिटेलमध्ये माहिती आपण देणार आहोत ती कोणीही आजपर्यंत तुम्हाला सांगितलेली नसणार आहे, जे की आपण थोडक्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे आणि जर कधी व्हिडिओ आवडला, व्हिडिओतली जी कधी माहिती आहे ती तुम्हाला जर कधी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा ह्या व्हिडिओची लिंक नक्कीच पाठवायचा आहे. मित्रांनो, अफजल खान वधानंतर जेव्हा महाराज हे पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये अडकतात आणि त्यावेळेस सिद्धींना जेव्हा पन्हाळ्याला वेढा दिलेला होता, सिद्धीकडे ज्या तोफा होत्या त्या कारगीर नव्हत्या, कारण पन्हाळ्याच्या पण ज्या कधी भिंती बघितल्या तर खूप जास्त बलाढ्य बलाढ्य आणि मजबूत तो किल्ला आपल्याला दिसून येतो. त्यावेळेस सिद्धी जोहरला मदत करण्यासाठी हेच राजापूरचे जे इंग्रज होते ते मदत करता. मदत करता म्हणजे काय करता तर मोठमोठ्या लांब नळीच्या ज्या तोफा आहे ते त्यांना देतात. एवढंच नाही, स्वतः चालवण्यासाठी सुद्धा तिथे येतात. येतात तर येतात, स्वतःचा झेंडा सुद्धा आणतात. कदाचित त्यांना तेव्हा वाटत असेल की आता शिवाजी महाराजांचं काही खरं नाही, स्वराज्याचं काही खरं नाहीये म्हणून, कारण एवढी सारी फौजी स्वराज्यावरती चालून आलेली होती. परंतु ते हे विसरले होते की महाराजांसोबत आपण तह केलेला आहे आणि त्या तहाची मोडणी कुठेतरी आपण करत आहोत म्हणून, आणि याचा परिणाम आपल्याला नक्कीच भोगावा लागत आणि झालंय काही तसंच. आता मी तुम्हाला राजापूरला महाराज हे कशा पद्धतीने पोहोचले ना ते थोडक्यामध्ये सांगतो. मित्रांनो, जेव्हा महाराज हे पन्हाळ्यावरनं सुटले, राजगडावरती आले, राजगडावरती आल्यानंतर सुद्धा काही काळाने शाहिस्ते खान हा जेव्हा पुण्यामध्ये येऊन ठेपलेला होता आणि शाहिस्ते खानाचा सरदार म्हणजे कारतलब खान याला जेव्हा कोकणातल्या मोहिमेवरती शाहिस्ते खान हा पाठवतो, जवळपास तीस हजार एवढी फौज ही कारतलब खानाला देतात. खूप सारं सैन्य, खूप सारा दारुगोळा आणि खूप सारा पैसा हे कारतलब खानाला दिला जातो. परंतु त्याला सह्याद्रीचा आणि महाराजांचा अनुभव हा नक्कीच नव्हता आणि तो येतो तो म्हणजे उंबरखिंडीमध्ये. आणि कशा पद्धतीने महाराजांनी उंबरखिंडीमध्ये कारतलब खानाला गुडघे टेकायला भाग पाडलं, किती मोठी खंडणी सुद्धा देण्यासाठी भाग पाडलं. मित्रांनो, हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे आणि नसेल माहिती तर यावरती आपण एक छोटासा व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. मित्रांनो, जेव्हा महाराज हे उंबरखिंडीमध्ये कारतलब खानाला पराभूत करतात, महाराज तिथून लगेच परत जात नाही. महाराज तिथूनच परत पुढे कोकणातील जे परिसर आहे ते स्वराज्यामध्ये मिळवण्यासाठी पुढे चालल्या जातात. त्यावेळेस जर कधी कोकणातला बराचसा परिसर बघितला तर तो आदिलशाही सत्तेच्या अंमलामध्ये होता. आणि महाराजांचा पुढे मनसुबा हा नक्कीच होता की राजापूरला जाऊन राजापूरचे जे इंग्रज आहेत त्यांना धडा नक्की शिकवायचा. मग जात असताना जे आदिलशाही परिसर होता, जे आदिलशाही ठाणे होते, त्यांना ते स्वराज्यामध्ये आणण्यास त्यांनी चालू केले. आणि नंतर पुढे महाराज येतात ते म्हणजे दाभोळला. दाभोळला आल्यानंतर दाभोळेश्वर महादेवाचं महाराज हे दर्शन वगैरे करतात. त्यानंतर महाराज येतात ते म्हणजे संगमेश्वरला. तेथे महाराज हे तानाजी मालुसरेला काही सैन्यानिशी तेथे ठेवतात आणि तेथे त्यांच्याकडे छोटी मोठी कामगिरी देतात, जसे की रस्ते सुधारणे असतील. आणि त्याच्यात जर कधी काही अंतरावरती बघितलं तर तेथे आपल्याला पाली आणि शृंगारपूर हे गाव दिसून येतं. मित्रांनो, शृंगारपूर म्हणजे तेथे सूर्यराव राहत होता. आता हा सूर्यराव, सूर्यराव म्हणजे कोण, तर तो आदिलशाहीसाठी काम करणारा व्यक्ती. आणि यानेच जेव्हा महाराज हे पन्हाळ्यावरून विशाळगडला आले होते आणि विशाळगडाच्या पायथ्यासाठी जेव्हा युद्ध झालं होतं तर त्या युद्धामध्ये हाच सूर्यराव तेथे महाराजांविरुद्ध उभा होता आणि त्यांना साथ देण्यासाठी होता ते म्हणजे जसवंतराव. मग महाराजांनी विचार केला की सूर्यराव म्हणजे काही झालं तरी आपलाच व्यक्ती, आणि जर कधी ते स्वराज्यात येत असेल तर स्वराज्याची ताकद ही कुठंतरी वाढणारच आहे. आणि म्हणून मग महाराजांनी स्वतःहून आपला वकील हा सूर्यरावाकडे पाठवला आणि त्यांना स्वराज्यात येण्यासाठी सांगितलं. त्यावेळेस तर सूर्यराव हो बोलला आणि स्वराज्यातही आला. आणि त्यानंतर मग महाराज निश्चित होऊन हे पुढे गेले ते म्हणजे राजापूरला. आणि मित्रांनो, जेव्हा महाराज हे राजापूरला जातात तर डायरेक्ट राजापूर मध्ये नाही जात, ते थोडंसंच अलीकडे आपला डेरा जमावतात. आणि त्यानंतर राजापूरमधील जे पण मोठमोठे व्यापारी होते त्यांना पत्र पाठवता आणि त्यांना आपल्याकडे बोलावता. परंतु महाराज हे इंग्रजांना पत्र पाठवत नाही. सर्व व्यापारी एक एक करून महाराजांना येऊन भेटतात, त्या खंडणीची वगैरे जी बोलणी आहे ती करतात. आणि ही सर्व गोष्टी इंग्रज बघत होते की आपल्याला पत्र वगैरे आलेलं नाहीये आणि महाराजांविरुद्ध आपण जे काही कृत्य केलेलं आहे त्यामुळे महाराज तर आपल्याला सोडणार सुद्धा नाही. परंतु इंग्रज हे चालाक्ष होते. चार पाच इंग्रज हे महाराजांकडे स्वतःहून येतात, परंतु इंग्रजांचा राग हा महाराजांना तेवढाच आलेला होता आणि त्यामुळे लगेचच महाराज हे इंग्रजांना कैद करण्याचा आदेश सुनावतात. आणि त्यानंतर जे महाराजांकडे आलेले इंग्रज होते त्यांना तर कैद केलीच जाते. नंतर जी राजापूरची जी इंग्रजांची वखार होती ती संपूर्ण पुन्हा मावळ्यांना लुटण्यासाठी सांगतात आणि संपूर्ण जी राजापुरची वखार आहे ती लुटल्या जाते. आणि जेवढे पण इंग्रज त्या राजापूरच्या वखारीमध्ये होते त्या सर्वांना कैद केले जाते. नंतर पुढे चालून ते सर्व जे इंग्रज कैदेमध्ये होते त्यांना वासोटे किल्ल्यावरती पाठवलं जातं किंवा काहींना सोनगड या किल्ल्यावरती पाठवलं जातं. मित्रांनो, अशा पद्धतीने महाराजांनी जे इंग्रज होते त्यांना कैद केलं. हा सर्व प्रसंग तर झाला, पण या सर्व प्रसंगामध्ये महाराजांना एक हिरा सापडलेला होता आणि ते म्हणजे बाळाजी आवजी चित्रे यांची सुद्धा एक विलक्षण स्टोरी आहे. ती पण जर कधी तुम्हाला ऐकावीशी वाटत असेल तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. त्यांचे सुद्धा आपण स्टोरी इतिहास हा कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर मित्रांनो, हा थोडक्यामध्ये इतिहास होता ज्याच्यामध्ये आपण बघितलं की महाराजांनी जी राजापुरची वखार आहे ती कशा पद्धतीने लुटली आणि जे इंग्रज आहे त्यांना कैद केलं. हा जो सूर्यराव होता जो स्वराज्यात आला होता, महाराजांना हो बोलला होता, आता हाच कसा महाराजांविरुद्ध होतो आणि महाराज परत त्याला कशी अद्दल शिकवतात हेच आपण थोडक्यामध्ये पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्कीच बघायचा आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.